बाळांनो पहा, अं, रोज सकाळी उठल्यानंतर न तुम्ही शाळेमध्ये येता, शाळा सुटली आपापल्याच घरी जाता, दुसऱ्याच्या घरी जाता, कुठे जाता?
आपल्या घरी.
आपल्या स्वतःच्या घरी आपण जातो. मग जेव्हा तुम्ही घरी जाता तेव्हा घरातले आजूबाजूचे लोक तुम्हाला रोज भेटत असतात, तुमच्याशी बोलत असतात, हो की नाही? मग समजा आपण जर चांगलं वागत असेल तर ते काय म्हणतात आपल्याला? आपलं वागणं छान असेल तर ते काय म्हणतात आपल्याला?
ही मुले छान आहेत.
बरोबर, ही मुलं खूप छान आहेत. अजून कशी आहेत? हा, अजून कशी आहेत ही मुलं? बरोबर आहे.
ही मुलं लय हुशार आहेत.
हा, ही मुलं फार हुशार आहेत.
आहे.
आता हुशार आहे कसं ठरवलं बरं त्यांनी? तुम्ही त्यासाठी काय केलं असेल?
अभ्यास.
अभ्यास केला. अजून काय केलं?
वाचन.
म्हणजे अभ्यासामध्ये वाचन, लेखन, पारेपाठांतर, गणित ते सगळं अभ्यासामध्येच आलं. पण अभ्यासाव्यतिरिक्त अजून तुम्ही काय चांगलं केलं असेल?
त्यांच्या त्यांच्या संग चांगलं बोललं.
हा, मोठ्या माणसांशी चांगलं बोललं, चांगलं वागलं. अजून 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 काय केलं असेल?
त्यांचं सर्व काम ऐकले.
हा, म्हणजे त्यांचं जे आहे त्यांचंही काम ऐकलं आणि आपल्या घरामध्ये सुद्धा आपण आपल्या आईचं, बाबांचं, काकीचं, काकाचं, आजीचं, आजोबाचं, मोठ्या दादाचं सगळ्यांची कामं आपण प्रामाणिकपणे ऐकतो आणि पूर्ण करतो. ओके, सगळ्यांशी नम्रपणे म्हणजे छान बोलतो, उलटून ओरडून बोलत नाही. हे जेव्हा सारखं असं आहे का बरं, एकदा काम केलं, एकदा छान काम ऐकलं, एकदा काम केलं, एकदा चांगलं वागलं, एकदा प्रेमाने वागलं, आईचे पाय एकदाच दाबले, बाबांचे पाय एकदाच दाबले म्हणजे लोक आपल्याला चांगलं म्हणतात. मग ते केव्हा केव्हा करावं लागतं?
रोज.
रोज. एकदम बरोबर. रोज आपला ती कामं करावी लागतात, बरोबर आहे की नाही? मग रोज जेव्हा आपण ही सगळी कामं रोज करतो आणि जेव्हा आजूबाजू लोक आपलं हे काम करताना पाहतात तेव्हा ते म्हणतात हे बाळ छान आहे, ही मुलगी छान आहे, हा मुलगा छान आहे. ते सगळ्यांसोबत त्याचं कौतुक करत असतात, बरोबर? मग असंच जर आता आपला बा तुम्हाला रागवलेलं आवडतं की कौतुक केलेलं आवडतं?
कौतुक केलेलं.
का बरं रागवलेलं का नाही आवडत? का बरं का नाही आवडत रागवलेलं? का नाही आवडत? कौतुक केलेलं का आवडत? कौतुक केल्यावर काय होतं? काय होतं? आपलं जर एखाद्याने कौतुक केलं असेल काय होतं?
आनंद.
हा, खूप छान, आपला आनंद होतो. आणि रागवल्यावर काय होतं?
वाईट वाईट.
काय होतं?
वाईट वाटतं.
वाईट वाटतं, आपल्याला दुःख होतं की नाही? आपल्याला वाईट वाटतं ना. आपला चूक कुणाची असते?
आपली.
आपलीच. चूक आपलीच असते, रागवलं आपलाच जातं आणि वाईट सुद्धा आपल्यालाच वाटतं, बरोबर आहे की नाही? मग जसं म्हणून आपल्याला मग काय आवडतं बरं? वाईट वाटलेलं आपल्याला आवडतं की आनंद झालेला आपल्याला आवडतो?
आनंद झालेला.
आनंद झालेला आपल्याला आवडतो, बरोबर आहे की नाही? मग कोणाला असं वाटतं का तुमच्यापैकी की मला वाईट वाटलं पाहिजे, मला त्रास झाला पाहिजे, मला दुःख झालं पाहिजे, कोणाला वाटतं?
हो.
नाही.
नाही की नाही? प्रत्येकाला काय वाटतं?
आनंद पाहिजे.
दोन रेषा त्याच्यावर पॉज कर, शेवटच्या दोन रेषा त्याच्यावर पॉज कर, दोन रेषावर मध्ये नको कधी क्लिक नको, साईडला कर, नको करू, थांब. तर पहा, प्रत्येकाला असं वाटतं की आपला आनंद झाला पाहिजे, सगळ्यांनी आपलं आईनी, बाबांनी, शाळेत मॅडमनी आपलं कौतुक केलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? असं प्रत्येकाला वाटतं, बरोबर आहे ना अंजली? वाटतं ना? मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? घरामध्ये सगळ्या कामात आईला मदत केली पाहिजे. अजून काय केलं पाहिजे? अभ्यास केला पाहिजे. अजून काय केलं पाहिजे?
पाया पडायला.
बरोबर, दररोज आपण देवबाप्पाच्या आणि आईवडिलांच्या आपण पाया पडलं पाहिजे, घरातल्या मोठ्या माणसांचा आपण आशीर्वाद घेतला पाहिजे, बरोबर आहे? हा, आता पुढे बघा, जसं तुम्हाला असं वाटतं तसं त्या गावामध्ये एक मुलगी आहे, तिचं नाव आहे शिवानी. तुमचं प्रत्येकाचं नाव आहे की नाही?
हो.
का आपण तो ए पोरा इकडे असं म्हणतो का?
नाही.
ए मुली इकडे असं म्हणतो का? नाही, आपण प्रत्येकाला त्याच्या नावाने हाक मारतो.
नाही.
प्रीतीला प्रीती म्हणतो, अंजली म्हणतो, दुर्वा म्हणतो, ऋषभ, रुद्राक्ष, धीरज, हो की नाही? प्रत्येकाला आपण प्रत्येकाच्या नावाने हाक मारतो. तसंच त्या मुलीचं नाव सुद्धा होतं शिवानी. ती सुद्धा अगदी तुमच्यासारखीच फार गोड होती, हुशार होती आणि चतुर होती. चतुर का म्हणायचं? कारण तिला कोणी प्रश्न विचारला चटकन त्याला उत्तर काय द्यायचं हे तिला माहीत होतं. त्याच्यामुळे ही जी शिवानी आहे ना ती सगळ्यांना आवडायची. पा आपण सगळ्यांशी छान वागलं, बोललं, प्रेमाने हे केलं तर आपण सगळ्यांना आवडतो. आणि आपण जर त्रास दिला तर आपण आवडतो का रे?
नाही.
आपल्याच आई वडिलांना आपण जर त्रास दिला, त्यांचं ऐकलं नाही, आपण त्यांना आवडतो का? नाही. मग ते आपलेच आई वडील आहेत की नाही, तरी पण त्यांना आपण आवडत नाही.
नाही.
आणि आपण प्रेमाने वागलो, त्यांना कामात मदत केली तर आपण त्यांना आवडतो, हो की नाही? हा तुमचा माझा सगळ्यांचा अनुभव आहे. मग अगदी तशीच ही शिवानी होती, पण ती सुद्धा सगळ्यांचं काम करायची, आईला मदत करायची, बाबांना मदत करायची. आणि ज्या वेळेला ही शिवानी दररोज शाळेत जायची, कधीही ती शाळेतून घरी राहत नव्हती. आणि मग ज्या वेळेला शाळेत असेल तेव्हा खूप अभ्यास करायची. मानवी, खूप अभ्यास करायची आणि घरी असेल तेव्हा आई बाबांना कामामध्ये मदत करायची. आणि मग जसं पा आता आपल्या इथे बाजार कधी असतो?
मंगळवारी.
कधी असतो?
मंगळवारी.
मंगळवारी बाजार असतो की नाही? तसं तिच्या गावचा जो बाजार आहे तो कधी असायचा? रविवारी. कधी असायचा?
रविवारी.
तसं आपल्या गावाचं नाव काय आहे?
वळवंती.
वळवंती. तिच्या गावाचं नाव काय होतं?
कुंदापूर.
कुंदापूर. तिच्या गावाचं नाव काय होतं?
कुंदापूर.
हा, मग कुंदापूर जवळच्या म्हणजे कुंदा, जसं आपलं वळवंती आहे, वडवली आहे, गोवित्री आहे, आणि बाजार कुठे भरतो?
कामशेत.
कामशेतला. वळवंतीमध्ये बाजार भरतो का?
नाही.
बाजार भरतो कामशेतला. अगदी तसंच म्हणजे कुंदापूरच्या जवळच्याच एक उमराची वाडी म्हणून होतं, त्या वाडीमध्ये ही शिवानी राहत असायची. मग आता मला सांगा की जसं आता तुमच्या सगळ्यांचे जर मी डोळे बंद केले आणि हे गुलाबाचं फूल आहे, मग ते कसं ओळखणार तुम्ही डोळे बंद असताना?
वासाने.
हा, कसं ओळखणार?
वासाने.
वासाने. आता तुमचे डोळे बंदच आहे पण समोर भजी आहे, कसं ओळखलं?
वासाने.
वासाने ओळखलं. वास कसा घेतला आपण?
आपल्या परिसरात.
हा, ओके नाही, आपण आपल्या नाकाने वास घेतो आणि वासावरून आपल्याला कळलं, अरे हा तर काय आहे? भजी आहे, हे गुलाबाचं फूल आहे, हे वासामुळे आपल्याला कळालं. बरोबर आहे की नाही? तसं आता सगळ्यांनी डोळे बंद करा बरं. बघा, सगळ्यांनी डोळे बंद करा आता. बघा, उघडायचे नाही डोळे. कशाचा आवाज आहे हा?
चावी.
बघा, अजून सांगायचा मला. बघा,
बांगडी. पैसे.
कशाचा आवाज आहे?
पैसे.
हा, कशाचा आवाज आहे?
पैसे.
पैसे. डोळे उघडा बरं. कुठे आहेत पैसे? तुम्हाला वरून दिसले का? पैसे पाहिले का? नाही. पण तुम्हाला कसं कळालं तो आवाज कशाचा आहे? कसं कळालं?
पैशाचा. असं असं याचे
पण तुम्हाला कळलं कसं?
कानानी.
हा, तुम्ही ऐकलं, कानाने तो आवाज ऐकला. मग पहिल्यांदा आवाज तुम्हाला कशाचा वाटला? हा चावीचा.
चावी.
नंतर कशाचा वाटला?
पैशांचा.
बांगडीचा. नंतर कशाचा वाटला?
पैशांचा.
पैशांचा. बरोबर आहे की नाही? म्हणजे जर आपले डोळे बंद असेल तर आपल्याला पा अ म्हणजे आपल्याला जे नाकाने वास घेतो आपण, कानाने आपण ऐकतो, बरोबर आहे की नाही? मग ह्या स्किन जी आहे, स्पर्श ज्ञान आहे, ओके नाही? काय झालं?
हा
कसं कळलं तुला?
दुखलं.
हा, कारण ह्या स्किनला जाणवतं आपल्याला, हो की नाही? म्हणजे हे स्पर्श ज्ञान होतं. मग आपल्याला कुणी प्रेमाचा स्पर्श केलाय का, कुणी रागवलं, कुणी मारलं, हे आपल्या स्पर्शामुळे कळतं. अगदी बरोबर आहे की नाही? मग अगदी त्याचप्रमाणे ही शिवानी जी आहे तिला फार आवडायचं की आपल्या आईबरोबर रविवारचं बाजारला जाणं. जसं बाजारला गेल्यानंतर तर सगळं प्रकारचं असतं, खाऊ असतो, भाजीपाला असतो, फळं असतात, कडधान्य असतात, कपडे असतात, वस्तू असतात, सगळ्या प्रकारचा बाजार भरतो. माहिती आहे तुम्हाला? मग फळामध्ये कोणती फळं असतात?
मोसंबी, संत्री, सफरचंद, द्राक्ष, चिकू, पेरू, पेरू, केळी,
हा, चिक्कू, आता पेरू, आता तू सांग. केळी, तू सांग. फळ कुठलं पण फळ सांग. फळ कुठली फळं असतात बाजारामध्ये? बाजार पाहिलाय ना तू? मग फळ सांग. कलिंगड. बघा, तू सांग.
स्ट्रॉबेरी,
स्ट्रॉबेरी. तू सांग.
सीताफळ,
सीताफळ. आता सर्वांनी आता उन्हाळ्यात सुट्टी झाली की नाही? उन्हाळ्यात सुट्टी सगळ्यात जास्त काय खाल्लं बरं?
फळ,
कुठलं कुठलं फळ? कुठलं फळ?
केळी,
केळी. पण बघा त्याचा आपण रस पण करतो, बरोबर आहे.
कलिंगड,
रस कशाचा करतो?
कलिंगड,
रस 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 चपाती सोबत खायला. बघा आठवा, चपाती सोबत रस कशाचा खातो आपण? आ आता मेच्या सुट्टीमध्ये तुम्ही खूप खाल्लं असेल आणि आपली तर पण खूप आहे झाडं त्यांची.
अख्ख्या फळांचा आंबा, आंबा खाल्ला.
हं? आंबा खाल्ला की नाही? का नाही खाल्ला? खाल्ला ना? हा, मग हा आंबा आहे कसं कळलं तुम्हाला? आंब्याचा वास येतो की नाही लगेच? आंबा पिकला की आंब्याचा वास येतो की नाही? मग तसं आता तुम्हाला, तुम्ही जेव्हा बाजारामध्ये गेलाय कधी?
हो.
मग बाजारात गेल्यावर तुम्हाला काय करायला आवडतं सांगा बरं. तुम्ही बाजारात गेलाय, तुम्हाला बाजारात तुम्हाला काय करायला आवडतं? हं? बाजारात गेलाय का?
हो.
गेलाय. मग आता आई आईचं काम करते, बाबा बाबांचं काम करतो, पण तुम्हाला काय करायला आवडतं बाजारात गेल्यावर?
कपडे घ्यायला आवडतं.
तुला कपडे घ्यायला आवडतात. बर, तुम्हाला?
मला फळ.
तुला फळं घ्यायला आवडतात. तुला?
झाड.
आपण बाजारात गेलो की आपल्याला काय करायला आवडतं? हं?
खायला घ्यायला आवडतं.
खायला घ्यायला. काय खायला घ्यायला आवडतं? हा? अजून?
कुरकुरे, कॅडबरी,
अजून? कॅडबरी. तुम्हाला काय आवडतं बाजारात गेल्यावरती? आ? काय घ्यावंसं वाटतं बाजारात गेल्यावर तुम्हाला?
कपडे, कपडे.
कपडे. तुला अंजली? दप्तर. बघा अंजलीला किती शाळेची आवड आहे, शाळेत दप्तर घ्यावंसं वाटतं. पण अगदी तुमच्यासारखी जी शिवानी आहे ना, तिला मात्र भजी आणि भेळ खायला आवडायचं.
बाजारामध्ये गेलं की तिला भजी आणि भेळ खायला आवडायचं. मग आई आणि बाबा बाजारामध्ये विकायला बसले होते. तेवढ्यात काय झालं, शिवानी आईला सांगते, आई मी आले का जरा बाजारामध्ये चक्कर मारून. चक्कर मारून म्हणजे काय, बाजारामध्ये फिरून आले. काय काय आलंय बाजारामध्ये, कोणता नवीन खाऊ आलाय का, भाज्या कोणकोणत्या आलेत, हे सगळं मी पाहून येते. म्हणून शिवानी जात असते. आणि शिवानी जाताना एक मिठाईवाला असतो. त्या मिठाईवाल्याकडे कोणत्या कोणत्या मिठाई असतील रे?
गोड.
गोड गोडच मिठाई असतात. मिठाई तिखट असते का? <laughs> गोड. मग कोणती कोणती असते?
काजू कतली.
बरोबर, काजू कतली. अजून
पेढा. पेढा.
पेढा. अजून अजून काय असतं मिठाईवाल्याकडे? दिवाळीमध्ये बनवतो आपण गोल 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 लाडू.
लाडू. लाडू.
अजून गुलाबजाम.
गुलाबजाम.
अजून आ? चकली पण असते, बरोबर, चकली. अशी खूप सारी मिठाई असते.
जिलेबी.
जिलेबी पण असते, बरोबर, हो की नाही? अशी खूप सारी मिठाई असते. ती मिठाई पाहायला तुम्हाला काय वाटतं रे?
खाऊशी वाटते.
आपल्या पण खाऊशी वाटते की नाही? तशी त्या शिवानीला सुद्धा ती खावीशी वाटली. पण ती तिथे जाऊन उभं उभी राहिली आणि त्या मिठाईकडे पाहत होती. कोणती कोणती मिठाई आहे काकांच्याकडे, काय काय ठेवलंय काकांनी, अशी ती त्या मिठाईकडे पाहत होती. पण ते काका जरा ना रागिष्ट होते, ओरडणारे होते. ते कोणालाच तिथं थांबू देत नव्हते. त्यामुळे ते शिवानीला रागवले, ओरडले, ए मुली असं म्हणाले. नाव पण नाही घेतलं तिचं, तिला विचारलं पण नाही तुझं नाव काय, गाव काय, तू शाळेत जाते का, कुठे राहते, एकटीच बाजारात आली आहे का, कोणासोबत आली, काही विचारलं नाही. तिला फक्त म्हणले, ए मुली, तू माझ्या दुकानासमोर का थांबली तू? आणि मग त्यांना असं वाटलं आता ही छोटी मुलगी दिसते, हिला आपण फसवावं. म्हणून ते काय करतात की तिला म्हणतात, तू खूप वेळ झालं माझ्या मिठाईच्या दुकानाच्या समोर उभी आहेस. आणि बाजूला ते हलवाई जो होता, हलवाई म्हणजे मिठाई बनवणारा, हलवाई म्हणजे कोण? बनवणारा. मग तो मिठाई बनवत होता. आता बनवताना काय होतं, जर आई एखादा पदार्थ घरामध्ये बनवत असेल आणि तुम्ही घराच्या बाहेर असाल, तुम्हाला कसं कळतं?
वास येतो.
हा, वास येतो की नाही बनवल्याचा. मग तसं ती तो हलवाई ती मिठाई तळत होता, मिठाई काढत होता आणि मग तो म्हणतो की तू माझ्या मिठाईचा वास घेतलाय, चल पैसे दे. आता पैसे आपण कधी देतो?
खाऊन
हा, मिठाई घेतली, ती आपण खाल्ली तर पैसे देतो ना आपण. असे वासाचे पैसे कोण देतं का?
नाही.
नाही.
त्या हलवायाला, त्या दुकानदाराला तिला फसवायचं होतं. म्हणून त्याला वाटलं छोटी मुलगी आहे, हिला काय कळणार आहे, हिच्याकडनं आपण पैसे घेऊ शकतो. आणि म्हणून त्यांनी काय केलं, तिला म्हटले, ए मुली चल पैसे काढ, पैसे दे माझे. म्हटली कसले पैसे, मी तुमच्याकडनं काही घेतलंच नाही, मी काही खाल्लंच नाही. मग ते, ते हुशार होते, ते म्हणाले तू खूप वेळची इथं उभी आहेस आणि तू माझ्या सगळ्या मिठायांचा वास घेतलाय, त्याचे पैसे दे. आता गावातलं हा तर दोघांचं बोलणं चाललं होतं, हलवायाचं आणि शिवानीचं बोलणं चाललं होतं. आणि बाजार म्हटल्यावर काय असते, खूप सारी माणसं असतात, खूप सारी गर्दी असते, सगळे जात असतात येत असतात. आणि शिवानीचं आणि त्यांचं बोलणं ऐकून सगळेजण तो त्यांच्याकडे बघायला लागले. सगळेजण ते दोघं एकमेकांशी काय बोलतात ते, कसं भांडण चालू आहे हे बघण्यासाठी सगळेजण त्या ठिकाणी थांबले. खूप मोठी गर्दी सुरू झाली. पण मोठ्या माणसांना माहीत होतं हा माणूस नेहमी असं काहीतरी करतो, छोट्यांना त्रास देतो, मोठ्यांना त्रास देतो, उद्धटपणे बोलतो आणि कोणाला मदत करत नाही. हे सगळे मोठ्या माणसांना माहीत होतं, त्यामुळे कुणी काहीच म्हटलं नाही, सगळे फक्त उभं राहिले. मग शिवानी म्हणाली ठीक आहे, मी ना मग थांबा, मी ना पैसे घेऊन येते. असं म्हणत म्हणत शिवानीने काय केलं, तिच्या आईकडे पळत पळत गेली आणि आईला म्हणाली, आई तुझे भाजीपाला विकलास ना ग, त्याचे पैसे आलेत ना, ती पैशांची पिशवी कुठे आहे? मग आईनं काय केलं, ती पैशांची पिशवी, आई म्हणाली कशाला हवी आहे तुला? तुम्हाला पण आई विचारते की नाही, जर तुम्ही पैसे मागितले, आई मला पैसे दे, आई म्हणते का दरे घेऊन जा? आई काय विचारते,
कशाला? कशाला?
कशाला हवेत पैसे, काय घ्यायचं या पैशाचं विचारते की नाही? मग तसं शिवानीला स्वतःच्या आईने विचारलं, पण शिवानी लगेच आईला सगळं सांगत नाही. ती आईला सांगते, आई एक गंमत आहे, चल मी तुला पण ती गंमत दाखवते. आणि शिवानी आईला घेऊन त्या हलवायाच्या दुकानाच्या समोर येते. तिथं आल्यानंतर तिच्याकडे जी पिशवी असते, जी आपण आता तुम्हाला ही पिशवी आणली होती हो की नाही, मग तिनं पण खूप सारी त्याच्यामध्ये चिल्लर होती, त्या पैशांचा तिने काय केलं, खूप सारा असा आवाज केला, खूप जोराजोरामध्ये काय केलं तिनं, ती अशी पिशवी हलवली आणि मग तो असा बघा आला तुम्हाला आता आवाज, असं तिने ते आवाज दिला. आणि मग तिने हलव्यांना विचारलं, मिळाले पैसे? आता हलव्यांना प्रश्न पडला, तिने आपले पैसे दिलेच नाही, कसे काय मिळाले, मला तर पैसे मिळालेच नाही, कुठे पैसे, कसले पैसे, तू दिलेच नाही मला पैसे. मग शिवानी म्हणते, अहो काका तुमच्याकडनं मी मिठाई घेतली का, तुम्ही मला मिठाई दिली का? नाही. तुम्ही काय म्हणताय, मी काय घेतलं?
मिठाईचा वास.
मिठाईचा वास.
वास.
मग मी तुम्हाला काय देणार?
किंमत. किंमत.
किंमत म्हणजे काय देणार?
पैसे.
पैसे देणार का मी? मी काय देणार मग?
त्याचं उत्तर.
आवाज.
आवाज.
पैशांचा आवाज देणार. मी प्रत्यक्ष मिठाई घेतली नाही, तुमच्या म्हणण्यानुसार मी मिठाईचा वास घेतलाय फक्त, बरोबर?
नाही.
मग मी पण तुम्हाला पैसे देणार नाही, मी तुम्हाला काय देणार त्याची किंमत म्हणून पैशांचा आवाज देणार.
आवाज.
म्हणजे ती किती हुशार होती बघा, किती चालाक होती, कोणाशी काय बोलावं कसं बोलावं हे तिला माहीत होतं. आणि या चतुराईमुळे काय झालं, मग सगळी आजूबाजूला जी गर्दी जमली होती सगळ्यांना आनंद झाला, कारण शिवानीने बरोबर त्या माणसाला उत्तर दिलं होतं. आणि मग शिवानी आनंदाने आपल्या आईबाबांसोबत घरी निघून गेली. हा पाठ आवडला तुम्हाला शिवानीचा?
हो.
आता मला सांगा बरं, तुम्हाला या पाठातून काय शिकायला मिळालं? काय शिकायला मिळालं?
मला बोला.
एकाने सांगा काय शिकायला मिळालं? ह्या आपण जो तुम्ही पाठ ऐकला सगळ्यांनी शिवानीचा, बरोबर? ह्या पाठातून तुम्हाला कोणासारखं बनायला आवडेल? शिवानीसारखं का हलवाई काकांसारखं?
शिवानी.
का बरं शिवानीसारखं?
तिने काहीच नव्हतं केलं.
अ ती चुकीचं वागली नाही, बरोबर आहे की नाही?
नव्हती.
मग काका मात्र चुकीचे वागत होते. मग तुम्हाला कसं वागायला आवडेल?
चांगलं.
चांगलं म्हणजे नेमकं कसं? चांगलं म्हणजे काय?
शिवानी सारखं.
शिवानीसारखं म्हणजे प्रामाणिक, ओके नाही? प्रामाणिक राहायला तुम्हाला आवडेल, बरोबर आहे की नाही?
हो.
अ बरोबर. मग आता पा सगळ्यांनी पाठ काढा बरं शिवानीचा. खोला पुस्तक सगळ्यांनी. आ काढली? हा. आता मला सांगा बरं, ह्या पहिल्या पानावरती, बरोबर आहे, किती चित्र आहेत रे?
चार. चार.
आ नीट मोजा बरं सगळे चित्र किती आहे?
चार. चार. पाच. तीन. चार. सहा.
सहा चित्र आहेत. किती चित्र आहेत? सहा. आता पहिल्या चित्रामध्ये काय काय दिसतंय रे?
सहा. शिवानी तिची आई बाबा गा- बैलगाडी चालली.
बरोबर, बैलगाडीमध्ये चालले. तू सांग रुद्राक्ष, अजून तुला काय दिसतंय पहिल्या चित्रामध्ये? सांग काय काय दिसतंय पहिल्या चित्रामध्ये अजून? आ बैल आहेत की नाही? बैलगाडीला जुंपलेले बैल आहेत. अजून काय दिसतंय?
रस्ता.
रस्ता आहे. तू सांग ध्रुव, अजून काय दिसतंय?
भाजी.
हा, बैलगाडीमध्ये काय आहे?
भाजी.
भाजीपाला आहे की नाही सगळा? आता पुढे दुसऱ्या चित्रामध्ये कोण असेल रे ही?
शिवानी.
कसं कळलं तुम्हाला शिवानी आहे म्हणून?
चित्र.
पण ही शिवानीच आहे, शिवानीची आई नाही, हे कसं कळलं?
ही बाजारात.
ही चित्र कसं कळलं तुम्हाला शिवानीच असेल? कसं ओळखलं तुम्ही? हम्म?
कसं ओळखलं बरं?
ही छोटी आहे.
छोटी आणि केसांच्या वेण्या घातलेली आहे, बरोबर. आता या छोट्या चित्रामध्ये काय दिसतंय बरं?
एक मिठाईवाला मिठाई तळतोय.
बरोबर, मिठाईवाला मिठाई तळत आहे. अजून काय दिसतोय?
शिवानी मिठाईचा वास घेते.
हा, शिवानी तिथं बाजूला उभी आहे. आता ह्या चित्रामध्ये काय काय दिसतंय तुम्हाला पुढच्या? काय दिसतंय बरं?
एक माणूस
बरोबर, एक मुलगा मिठाई खातोय आणि बाकीचे सगळे
मिठाई घेतात.
मिठाई घेत आहे. पुढच्या दुकानामध्ये बा, मिठाई दुकानामध्ये काय काय दिसतंय?
एक माणूस एका माणसासोबत मिठाई घेत होता.
बरोबर, एक माणूस मिठाई घेतोय, मिठाईवाला त्यांच्याशी बोलत आहे. बरोबर आहे की नाही? हा, आता पुढे बघा, पुढचं पान काढा. बघा आता ह्या चित्रामध्ये सांगा बरं मला, काय चाललं असेल बरं? काय चाललं असेल या चित्रामध्ये?
आवाज. आवाज.
काय करतेय शिवानी?
आवाज.
आवाज. पैशांची थैली हलवतीये की नाही? ओके. आणि सगळी माणसं काय करतात ते?
बघते.
कुणाकडे?
शिवानीकडे.
का बरं बघत असतील असं? का बघत असतील? हा
ती चतुर होती.
हा, तिनं हुशार म्हणजे तिनं अतिशय हुशारी दाखवली आणि आपल्या हुशारीमुळे तिनं बरोबर हलवायला त्याची किंमत देऊन टाकली. बरोबर आहे की नाही? म्हणजे पा, तुम्हाला हा पाठ समजला, चित्र समजलं तुम्हाला सगळ्यांना? हा, आता तुम्हाला मी पाठातला एक पॅरा वाचून दाखवते, मग पुढचा तुम्ही वाचायचा आहे. ठीक आहे, चला तुम्ही आता फक्त बोट ठेवायचा. पान नंबर तीन, पाठ दुसरा, वासाची किंमत. कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडी शिवानी राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. तू वाच ऋषभ. आर्यन. हा वाच बाळा.
शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग.
हा रुद्राक्ष पुढचं वाच.
एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती.
बरोबर. हा पॅराग्राफ वाच रुद्रा ध्रुवा. हा वाच.
हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
हम्म, पुढे.
ए मुली, चल पैसे काढ. कसले पैसे? मघापासून माझ्या मिठाईचा वास घेते त्याचे पैसे. अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
हम्म, तेवढी एक ओळ.
पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली.
हा बघा, आता आपण हा पाठ नंतर वाचून घेऊ सगळ्यांचा, प्रत्येकाचा एकाचा आपण हा पाठ वाचून घेऊ. आता फक्त मला तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्यायचं, जर शिवानीच्या जागी तुम्ही उभे असता, जर हलवायाने जे तिला तिच्याकडे पैसे मागितले त्यावेळेस तुम्ही असता, तुम्ही काय केलं असतं? विचार करा बघा, सांगा मला. जर त्या जागी तुम्ही असता तुम्ही काय केलं असतं? हलवाईने तुम्हाला पैसे मागितले, ए चल म्हटलं असता, ए मुला रिषभ चल माझे पैसे दे, तू काय केलं असतं?
राग आला असता आपल्याला.
राग आला असता, मग काय केलं असतं? हं? हं? तुम्ही काय केलं असतं सांगा बरं मला. आ बघा आठवा, काय केलं असतं? शिवानी जागे जर तुम्ही तिथे उभे असता काय केलं असतं तुम्ही?
पैसे आणून दिले असते.
बरोबर दुर्वा, तुम्ही काय केलं असतं?
पैसे आणून दिले असते.
शिवानीने तसं केलं का? नाही.
नाही.
ही चतुराई आपल्याला शिकायची आहे. आपण कुठे काय बोलायचं, काय बोलायचं नाही, कसं वागायचं हे आपल्याला शिकायचं आहे. आता ह्या संपूर्ण पाठ जो आहे बाळांनो, हा पाठ काय करायचा तुम्ही की ह्या सगळ्या चित्रामध्ये जे जे वर्णन आलेलं आहे हे वर्णन सगळं तुम्ही काय करायचं, तुमच्या वहीत लिहायचं. आणि शिवाय संध्याकाळी आपल्याकडे पेपर असतो, वर्तमानपत्र, त्यातलं कुठलं पण एक चित्र, समृद्धी समृद्धी त्यातलं कुठलं पण एक चित्र जे आहे ते चित्र कापायचं, वहीत चिकटवायचं आणि त्या चित्रामध्ये काय काय पुस्तकातलं काढायचं का पेपरमधलं चित्र घ्यायचं, ते चिकटवायचं वहीमध्ये आणि त्या चित्रामध्ये काय काय दिलेलं आहे ते मात्र तुम्ही लिहून काढायचं आहे. पाठ समजला सगळ्यांना? कळाला? तर आपण उद्या नवीन पाठामध्ये भेटूया. हा.